तुम्हाला कशाला मान सन्मान लागतोय? ज्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर येऊन मागणी करतोय, तुम्ही त्याच पद्धतीने आमचा वारसा घेऊन तुम्ही पुढे जाऊन गावागावात तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे, होय बाबूराव म्हणजे मी आहे, होय बाबूराव म्हणजे मोदीजी आहेत. तुम्हाला एक मत मोदीजीला द्यायचं असेल तर बाबूरावजीला मत द्यायचं आहे. बाबुराव कदम साहेब आगे बढ़ो. तुम्हाला बाबूरावजींना मत द्यायचं आहे. लक्षात घ्या, विरोधी पक्षाकडे जे घटक पक्ष लढत आहेत, कोणी 20 जागा लढते, कोणी 18 जागा लढते, कोणी 54 जागा लढते, कोणी 100 जागा लढते, असे तुकडे तुकडे गँग एकत्र होऊन जागा लढतायत. मला सांगा ना, जे सत्तेतच येणार नाहीये, जे सत्तेतच येणार नाहीये त्यांना मत देऊन काय फायदा? उद्या हे निवडून आल्यानंतर म्हणतील काय करावं बाबा, मोदीजीचं शासन आहे, आमचं शासनच नाहीये. बरोबर आहे का नाही? हेच होणार आहे. त्यामुळं जो सत्तेत येतो त्याच्या पाठीमागं मत द्या, आपलं मत वाया घालू नका. आणि हे मत म्हणजे पुण्य मत आहे, हे मत म्हणजे भारत मातेसाठी मत आहे, हे तुमचं मत म्हणजे भारताच्या विकासासाठी मत आहे, हे मत म्हणजे तुमच्या भारताला परमवैभवाला नेणारं मत आहे, हे मत म्हणजे 2047ला विकसित पाठीमागे, हे मत म्हणजे 47ला या भारताला विकसित राष्ट्र मिळण्याचं मत आहे. काही तरुण पोराला माहिती असेल, G20 राष्ट्रामध्ये आपल्याला सदस्यत्व मिळत नव्हतं. मागच्या वर्षाखाली G20 राष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आपण या ठिकाणी समिती दिली. आपली ताकद आहे. हे तुम्हाला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती याच्यासाठी सांगतोय की देशाची निवडणूक आहे. याच्यामध्ये जात पात, धर्म, आरक्षण, कोण कुठं काय म्हणते, सर्व गोष्टी गौण आहेत. तुम्हाला एक मी किस्सा सांगतो. उत्तर प्रदेश
देशमुख साहेब, आपण बाबुराव कदम साहेबाचा प्रचार करत आहात आणि सध्या निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे, तर काय आवाहन करता कसं जनतेला?
मी hingoli लोकसभेच्या सर्व मतदारांना हेच आवाहन करेल, एक प्रामाणिक माणसासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि या प्रामाणिक माणसाला आपल्याला संसदेत दिल्लीला पाठवायचं आहे. एवढी मोठी संधी एका गरीब कुटुंबातल्या माणसाला मिळत असेल तर या संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे. 2019च्या निवडणुकीच्या वेळेस मी बाबुराव कदम साहेबांसोबत खूप फिरलो. लोक कुटका भाकर भाकर घेऊन फिरत होते त्यांच्यासोबत. घरातून कोणत्याही पैशाची अपेक्षा न करता एक लाट होती आणि त्यांनी ते अपक्ष असून 60,000च्या वर मतदान मिळालं. आता जवळपास 18 लाख मतदार आहेत, जवळपास 2200-2400 गाव आहेत, तर आणि 5 आमदार जे आहेत ते महायुतीचे आहेत, तर ताकद फार स्ट्रॉंग आहे. आपला हदगाव himayatnagar मतदारसंघामध्ये सगळे बलाढ्य नेते आहेत, पण जे चाहता वर्ग आहे ते baburao kadam kohalikar साहेबांसोबतच आहे.